आज आपल्या घरामध्ये एक टेरा होणार आहे.
वाटतं की एक जण कोणतरी तयार झालं पाहिजे.
सो मित्रांनो, मम्मी खुश आहे कारण मम्मीला माझा डिसिजन आवडलेला आहे. प्रॅक्टिस करून घे, माझ्या लग्नात तुला लय मोठा करायचा मेकअप 3 तासाचा. सरप्राईज एवढं भारी की इथून पुढचे ब्लॉग सगळे आता तुम्हाला कळून जाणार कसे येणार आहे. हॅलो, आला का नाही आला ना? तुम्हाला म्हणलं एकंदरीत सगळ्या गोष्टी खूप काही गडबडीत चालू आहेत. इकडे आमच्या मम्मी मेकअप करायला बसली, साडी बिडी घालून एकदम टकाटकमध्ये. वैष्णवी पण मेकअप करते. तिचं झाल्यानंतर माझा मेकअप आहे, कारण ऑब्विसली जे काही सगळं माझ्या ओरिएंटेड असणार आहे कार्यक्रम, त्यामुळं मेकअप माझा चांगला झालाच पाहिजे. आणि इकडं हे माझं आउटफिट आहे आजचं. कसं वाटतंय मला तुला? थांब जरा, कसं वाटतंय तुला? नाही तू कर, तू कर. कसं वाटतंय?
चांगलं वाटतं की.
सो मित्रांनो, मम्मी खुश आहे कारण मम्मीला माझा डिसिजन आवडलेला आहे. आणि बाकीचे अजून गावाकडून खूप सारे लोक आले. जवळपास आपल्या बारक्या घरामध्ये 50-60 लोक आलेले आहेत. कुठं कुठं कुठल्या कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसलेले आहेत. आता ती सगळी आपल्याला हॉलमध्ये बघायला भेटणार आहे. सो मी माझं आवरून झालो, दाखवतो.
विचारायला मला हे करते.
कसं वाटलं मला मेकअप? मम्मी आमची डायरेक्ट यंग झाली आता.
छान छान केला. हा, यंग झाले बघा.
लावू का अजून?
माझी माझी बेइज्जती कर.
बेज काय म्हणजे जास्तच तरुण दिसायला लागली.
नाही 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 नाही, लय छान केला.
रुतनीच्या वयाला आलीस तू असं. बस का?
वैष्णवीने छान केला, खूप आवडला.
हा, ते मी कट करतो, कट कर.
नाही, खरंच आवडला. तुझ्या मैत्रिणा म्हणून म्हणत नाही मी.
हा, एकदम स्किन.
थांबा थांबा.
ओ my God, अरे हे कोण आहे, कोण आहे? अरे अरे हे कोण आहे? अरे मम्मी माझी.
कसं चेअर करते मम्मी.
चेअर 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 करतोय, चेष्टा नाही करतोय.
झालं ना?
आता नंबर येत आहे स्वतः ऋषिकेश कानेकरचा. इकडच्या खिशात बघू नका, कारण इकडच्या खिशात मी पैसे ठेवले. गप्पच बसतो. आणि आता माझा मेकअप चालू होणार आहे.
ए ऋषी, पत कर नाही.
अगं तू मम्मी 1 तास घेतलंस, मला 5 मिनिटं तरी दे.
हो. उशाला काळा करा.
मी आजपर्यंत नको,
काळा करते.
मला काहीच नको करू, फक्त माझ्या डार्क सर्कल घालवून दे.
हे बघू लेन्स.
हा.
बस दिवस 36 वर्षाचा एक्सपिरियन्स मला लेन्स लावायचा. नाही थोडा गोरा पण कर बरं का.
वर बघ.
तुला डार्क सर्कलवर फोकस केलं म्हणून मी तेवढं सिरियसली घेतलं.
आज मी पहिल्यांदाच कुठल्या तरी फंक्शनसाठी मेकअप करतोय. आजपर्यंत आदित्यचं लग्न झालं, बाकीचे खूप साऱ्यांचे लग्न झालं, आख्याचं लग्न झालं, मी कधीच मेकअप केला नव्हता. असं वाटायला लागलं मला सॉंगचं शूट आणि मी मेकअपला बसलो.
सांगितलं उठून तोंड धुईन मी.
आणि
हा.
पप्पांनी मला वाटतं स्वतःच्या लग्नातला मेकअप केला असेल, त्यानंतर आज केला असेल.
नाही नाही, लग्नात बी नसेल केलं.
लग्नात पण नसेल केलं का?
लग्नात आमच्या वेळेस हे नव्हतं, मेकअप वाले नव्हते. नव्हते तर काय त्याला. 28 वर्षाचा मागचा जमाना कसला होता विचार करा मग.
28 वर्ष झाले लग्न.
मग
मग
पावडर पण नसेल लावलं.
पावडर होते,
पावडर होती, एवढं पण मागासवर्गीय नव्हतं.
पावडर होते.
पावडर तुम्हाला पण नव्हती पार्लर वाली?
नाही.
बस जास्त
हा.
Okay, thank you.
गेलं तर.
Finally me ready झालेलो आहे आणि माझा लुक तुम्ही बघू शकता. मला माहिती मी खूप भारी दिसतोय, पण तरी मला तुमच्याकडून ऐकायचंय, कमेंटमध्ये नक्की सांगा कसा दिसतोय. डोळ्यात लेन्स वगैरे टाकलेत, एक काली नाही, एक घारी घारी आखे to do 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 do. थांबा जरा. सो मी सांगत होतो तुम्हाला, ये घारी घारी आखे कशी दिसतात कमेंटमध्ये नक्की सांगा. मग तिथं सीन असा झाला की आमच्या गाडीसमोर एक जण आला, चांगल्या कामासाठी चाललो ना, अशी गाडी आडवी रोडमध्ये लावली होती त्यांनी, मग त्यांनी काढली. मग आम्ही आता निघालोय स्ट्रेट टू
有人，
banquet हॉलवर जिथं कार्यक्रम आहे. घरचे बाकीचे सगळे गेलेत, ॲज युजल मला लेट झालं, सगळ्यात शेवटी मीच चाललोय. माझ्यासोबत श्री पण आहे, माझ्या मामाचं पोरगा आहे, सख्या मामाचा बरं का, गावाकडचं, आणि स्वराज पण आहे. सो आम्ही आता थेट चाललोय तिकडे. जाताना डिफरन्स तुम्हाला जाणवला का कानातल्या बाया? आधी माझ्या कानात खडा होता, नंतर तो काढला आणि आता कट्टू डायरेक्ट दोन बाया आलेल्या कानामध्ये माझ्या. आणि खूपच तीव्र असं ऊन आहे आणि मला डोळे पण असे मिचकवता येत नाहीयेत, पण मज्जा येणार आहे. थोडासा होल्ड करा, एवढ्या वेळ तुम्ही माझा ब्लॉग बघताय, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण टॉपिकच सरप्राईजच एवढं भारी की इथून पुढचे ब्लॉग सगळे आता तुम्हाला कळून जाणार कसे येणार आहे. सो पुढचे ब्लॉग मिस करायचे नसतील तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला बरं का. आणि दाखवतो तुम्हाला थोड्यात काय सरप्राईज आहे आणि काय कोणती गोष्टी करत आहोत आम्ही सर्वजण मिळून आमच्या घरामध्ये. बघत राहा.
मला मला म्हणला, हे ब्लॉगिंग चालू आहे का?
हो.
नमस्कार, स्वागत आहे ऋषीच्या चॅनलमध्ये. मला म्हणला की साधे कपडे घालून ये, घरगुती कार्यक्रम आहे, घरातली माणसं बोलवलेत.
अरे ते घरगुती थोडा वाढला म्हणून जरा जायचं का माझ्या घरी जाऊन आपण बदलून येऊ कपडे.
मला सगळेच तुझ्या घरी?
कपडे तुला बदलून.
ह्याचं घर मोशीला आहे.
अरे इथून जवळ आहे माझं घर, 20 मिनिटावर घेऊन यायचं का दोन बॅगा?
असेल ना 20 मिनिटात असेल ना.
कोण आलं तिथून? दादू
विकी शिंदे
इकडे कसं काय?
घेऊन आलो, नाशिकला जाऊन त्याला घेऊन आलो मी.
रोहित आहे?
रोहित येतोय. मी खूप दमलोय आता ट्रॅव्हलिंग करून.
हा, विश्ला डायरेक्ट गाणंच लॉन्च करून आले. विश्लाचं नवीन गाणं आलंय मराठी.
आज आमचं एक नवीन गाणं आलेलं आहे, मराठी ठेका.
हा.
महाराष्ट्राला माझ्या तोडच नाही अगं बाई माझा. कॉपीराईट लागलं की मला लिंक पाठव.
हा, ठीक आहे, चालतंय. तुझा आवाज एवढा सुंदर एक कॉपीराईट लागणार आहे.
बाई 100%.
रोहित राव फिका पडणार आहे.
तू त्याला हे टाक, म्युझिक टाकलं तरी मला लिंक पाठवू शकतोस, मी काढून देईन तुला.
चालतं, पाठवतो.
माझं गाणं आहे म्हणलं.
ए विकी, ए विकी, ऐक ना. ए विकी, ऐक ना, काय कपडे बदलतोय काय? तर फायनली इतक्या वेळ झालं मी जे सरप्राईज सरप्राईज करत होतो ते आता मी तुमचा जास्त वेळ न घेता रिव्हील करत आहे. सो ते सरप्राईज असं होतं की
पहाट पहाट राणी सपान मी पाहिलं, तुझ माझ अंग सार हळदीन माखल.
विशाल,
लक्ष्मीनारायणचा जोडा.
पण तू ड्रेस वगैरे चेंज केला, काय विषय?
मला अगोदर सांगितलं घरातले घरगुती कार्यक्रम आहे म्हणून मला अगोदर म्हणला कपडे नॉर्मल घालून आला तरी चालेल.
हा.
तर तुम्ही स्टार्टिंगला पाहिलंच आहे ब्लॉगमध्ये, बोललो पण मी हिरवा शर्ट आणि काळी पॅन्ट घालून आलो.
हा.
लयच साधं, म्हणजे असं वाटत होतं की मला वाटलं दारातच असं काय, पण दारात
<laughs>
एखाद्या माणसाचं डायरेक्ट 4-5 गुंठे विकून एवढा कार्यक्रम होईल गावाकडचा. सिटीतलं नाही बरं का, सिटीत महाग असतो एक गुंठा. क्वालिटी क्वालिटी. मग माझ्याकडे सेफ साईड कुर्ता होता, फक्त आंबेश एकच माणूस झाला तो कुठे तो.
आंबा काय म्हणणं आहे की
नाही मजेत. हे जरा ह्या अँगलने दाखव, इकडच्या अँगलने दाखव, तिकडे बघ.
असा? हा.
मग कसं तुला इकडं कॉन्शियस आहे ना तुझ्या.
हा, मग असा असा बघ. हा, तिकडे बघून बोल.
हाय, कसं आहेस?
<laughs>
मस्त, मला बरं आहे.
अरे एवढा का लाजतोयस तू?
आता ते झूम कर का तिकडे बघ.
थांब थांब, झूमचं ऑप्शन येतं.
बघ भाऊ बोलू.
दिसते दिसते. अनुश्री माने, चक्क तुम्ही आमच्या ब्लॉग मध्ये.
अरे लग्न झालं त्या बॉर्डर नको घालायला म्हणजे झालं. हॅलो, आला का नाही आला ना? काय माहिती.
आयुर्वेदाः रायस्तोत्रं वेदाः स्वर्णग्रः स्वाहा, स्वर्णज्योतिः स्वाहा, स्वर्णरुद्रः स्वाहा.
नालायक माणसा.
आठवतच का नाही? आके कुठे आके?
अरे तोच सापडला, मी त्याला शोधतोय.
आठवतच आहेत का आक्याचे ब्लॉग आठवत का लग्नातले?
ज्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांना आम्हाला असं म्हणले होते की तुम्ही चुकीचं केलं, चुकीचं केलं, चुकीचं केलं. आज तीच परिस्थिती माझ्यावर आलेली आहे आणि आख्याने खूप चुकीचं केलं. तो सापडत नाहीये. आला, 2 मिनिटाची झलक दिली आणि गायब झाला. आणि हा रोहित जाधव बघा, 6 वाजता येतो म्हणला, 8 वाजता आला आणि डायरेक्ट पाणीपुरी खायला चालू.
भाई, मी ट्रॅफिक मध्ये अडकलो आणि या आख्या त्यांच्या सोबत अडकलो.
नाही, आणि माझं पाणी नाही.
मग मी तुला किती वेळेस बोललो भाई, मी याला कोणालाच फोन केले, 7 वेळेस फोन केले असते.
डेंजर. पण मी जेव्हा विकेला बोललो, विके म्हणे कार्यक्रम चालूच आहे, कार्यक्रम चालूच आहे. म्हटलं ठीक आहे.
नको भाई, जाऊ दे, जाऊ दे रे, तुझं पण लग्न येणार आहे. तब तुमको बताएंगे. म्हणणं काय तुझं?
भाई, त्याला म्हणलं तू पहिले तब्येत
नाही नाही, पण उशीर आला तुझं म्हणणं काय? कार्यक्रम संपला.
आम्हाला डायरेक्ट एवढं ट्रॅफिक लागलं ह्याला.
तर एक हा गाव आहे, आकेची शाळा आकेवर म्हणजे.
हे दोन चेहरे होते.
पण मी कमेंट वाचून रागावणार नाही.
नको नको. नाही, त्यामुळे कमेंट करा आकेची शाळा.
आम्ही कमेंट वाचून नाही चिडलो, आम्ही कमेंट आमच्या माणसाने आम्हाला चुकवलं.
नाही नाही, कमेंट आलं, आमचा माणूस नाही चिडला म्हणून आम्ही चिडलो.
नाही, पण मी वाचून चिडलो पण नव्हतो मी. वाचतच नाही ना.
आम्ही फोन करून सांगितलं होतं रे कमेंट येत आहेत.
मग काढले ना ते मी.
कुठं काढलंय एक दिवसानंतर?
ए नाही, तू एक दिवसानंतर सांगितलं.
हो, रात्री फोन केलता, मी पण केलता, हिने पण केलता भाव. आता आठवत नसेल तुला.
कुठं गेला एक? अरे भाई, माझं लग्न होतं त्या दिवशी, मी घरी चाललो होतो माझ्या बायकोला घेऊन, तरी 3 वाजता मी फोन उचलला. पण आता मी ट्रॅफिक मध्ये होतो, मी आता ट्रॅफिक मध्ये होतो, त्यामुळे मला उशीर.
पायावर पाय, पायावर पाय.
आता बादशाह, आता बादशाह झाला इथं.
तिथे लिहिलं होतं का?
कमेंट नव्हत्या वाचल्या.
मी ह्याला आलो ना, ते एवढं आलं तर मी डायरेक्ट बंदच केलं ते.
Ranking number 1, ranking number 2.
सगळ्यांच्या कार्यक्रमाला वेळेत असतो मी पर्सनली.
मी पण.
याच्या लग्नाच्या वेळेस चुकून उशीर झाला, ऍक्सिडेंट झाला होता एका माझ्या समोर, म्हणून ट्रॅफिक झालं, समजून नाही घेतलं. आज तुम्ही ब्लॉग मध्ये मला सुरुवातीपासून बघताय. Welcome to ऋषी कानेकरच्या ब्लॉग पासून डायरेक्ट
मी तर मुद्दामच केलंय, मी माणूसच असा आहे बादशाह.
मी पण.
स्पेशली हा जो माणूस दिसतोय ब्लॉग मध्ये, ह्याच्याकडून मला जेन्युअनली अपेक्षा नव्हती की हा येईल म्हणून, पण हा आला बघ, ह्याच्याकडे आला, लाईट चेंज करून आला.
डायरेक्ट चेंज करून एक्स्ट्रा खर्च करून आलो.
मला ऍक्च्युअल मध्ये वाटलं होतं हा हा तिकडे होता अहमदाबाद.
आम्हाला भेटायला चान्स मिळत नाही.
मला वाटलं कामाने येणार. अरे पण तो तिकडून आलाय, तू इथं असून आला नाही, तिला संपल्यावर आलाय रे भाई.
बरं थांबा एक मिनिट.
मला असं झालं मी बहिणीला बघून रडतोय.
एक मिनिट, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, येताना गाडी एकच आली, म्हणजे आम्ही दोघं एकाच टायमिंगला निघलो, बरोबर. आता मी उशीर आलो असे का नाही, तर मी माझ्याकडे एक असं कॉल दाखवू शकतो, मी ह्या टायमाला इथं पोहोचलो. ओके, तर मी टायमिंगला पोहोचलोय, पण येताना जो रोड आहे त्या रोडवर एवढं ट्रॅफिक होतं. आणि जर एक्सपिरियन्स करायचं आहे तर मित्रांनो, औंधमधनं ह्या साईडला तुम्ही या, तुम्हाला उत्तर भेटेल.
तू काय मांडवलं होतो रे नंदीबाईला?
सांग ना तू पण.
नंदीबाईला नको, काहीच नको, काहीच. तुम्ही कमेंट मध्ये बघून घ्या ह्या असं नको नको, ह्यांना बघून घ्या, ह्याला पण बघून घ्या, ह्याला पण बघून घ्या, ह्याला पण बघून घ्या.
मी लॉन्चला होतो, मी लॉन्चला होतो.
ह्याच्यात असं वाटतं
आता नाही.
नाही नाही, आता नाही, तेवढे माझे पण जरा ओळखीचे आहेत, आपण सुमडीत भेटू. हो बघा, हो बघा, हो बघा.
यार ते देखील.
फोटो काढ, फोटो काढ रे. हे रोहित जाधव, 100 गाणे कंप्लीट केले. हे आख्या
King of Marathi album song.
खास गौरव दुसाने यांनी काय आमचे राजे हे पण नाव आहे.
Studio.
आता इकडे बघा.
सो मित्रांनो, एकंदरीत लग्न, लग्नच म्हणतो, सॉरी, काय होतं का आपलं टिळा, टिळ्याचा कार्यक्रम एकंदरीत संपन्न झालेला आहे. या शुअर, एकंदरीत झालेला आहे आणि सगळेजण आम्ही आता जेवायला बसलेलो आहेत. इकडं आपली अख्खी फॅमिली बसली, ह्या साईडला दुसरी फॅमिली बसलेली, ती आता दिसत नाही आहे, थोडं अडचण येते, ठीक आहे. आणि इकडं आमचे क्यूट कपल बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया थोडासा त्यांचा फीडबॅक अबाउट लग्नाचा. अख्खा संसार मांडलाय माझ्या ब्लॉगचा. कसं वाटतंय ऋतू?
मी बोलेल, हा बोलतोय का बघ.
नाही, ठीक आहे, मी बोलून घेतो. कसं वाटतंय तुला?
छान वाटतं.
फायनली तुझं टिळा झालेला आहे. मला तर अजून विश्वास बसत नाहीये, अजून विश्वास बसत नाही की तुझा फायनल टिळा झालेला पण आहे.
नाही, थोडस गम पण आहे आणि ऍक्च्युली गाईज, त्याचा आधी करायचं होतं, त्याच्या हट्टामुळे मला आधी करावं लागतंय.
काही सीन नाहीये, हे इकडं आधीच सगळं ठरून झालेलं आहे. उगं माझं नाव पुढे ढकलते ते.
असं काही नाहीये, असं काही.
हे बघा, ह्यांच्या लाजण्यावरूनच कळत असेल हे आमचे दाजी. फायनली तुम्ही व्हिडिओज काढलेत ना, शूट केला ना व्हिडिओ बाहेर? मला तेवढा व्हिडिओ द्या, मी त्या पद्धतीने रिव्हील करणार आहेत. पण तरी पण एकदा इथं सांगतोय, आमचे आदित्य शेठ म्हणजे आमचे दाजीच हे लाडके, आणि ही आमची बहीण ऋतुजा. खूप सुंदर झालं आहे कार्यक्रम, खूप सुंदर दिसत होतं दोघं पण. मग अशी मला एक मुमेंट आला ज्यावेळेस मी एक पॉईंटला इमोशनल झालो, आणि ते होण्यामागचं कारण असं होतं की I was happy की दोघं पण खूप खुश आहात.
येस, मी पण पाहिलं.
माझी बहीण चांगल्या व्यक्तीच्या हातात चाललेली आहे त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता मला मारायला कोण भेटणार नाही, भांडणं करायला कोण भेटणार नाही. Let it be.
नाही, मी तर पाहिलं.
Thank you so much. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
गळ्यातलं रेशीम बंधन. बेल भंडारा खंडेराव देवाचं संगतीनं उडवीन ग. 9 लाख पायरी गडाला तरी मी तुलाच मिरवीन ग. तुला सजून धजून नऊवारी नेसून मिरवीत आणि ग. माझ्या आईची लाडकी सून तुला माझी नवरी बनवीन ग. तुला सजून धजून नऊवारी नेसून मिरवीत आणि ग. माझ्या आईची लाडकी सून तुला माझी नवरी बनवीन ग.